Best मराठीच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. Best Marathi यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण एक असा काढा बनवतोय ज्यामुळे सर्दी, पडसे, कफ, खोकला आणि घशात होणारी खवखव अगदी पाच मिनिटात दूर होईल. हा काढा नक्की कसा बनवावा, याचं सेवन कधी करावं, किती प्रमाणात करावं, अगदी संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. मित्रांनो, हा काढा इतका प्रभावी आहे की याच्या केवळ एक वेळच्या सेवनाने, म्हणजे केवळ हा काढा एकदा घेतल्याने आपली सर्दी, कफ, खोकला, पडसे, घशामध्ये होणारी खवखव कायमची बरी होईल. चला तर जाणून घेऊया की हा काढा कसा बनवायचा. मित्रांनो, सर्वात आधी हा काढा बनवण्यासाठी आपल्याला दोन कप पाणी लागणार आहे. दोन कप पाणी आपण या ठिकाणी घेऊया. या दोन कप पाण्यामध्ये जो पहिला पदार्थ आपण टाकायचा आहे तो आहे जिरे, ज्याला काही जण जिरी म्हणतात, जिरा म्हणतात. मित्रांनो, हे जे जिरे असतात हे सर्दी पडसे कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. आयुर्वेदामध्ये डोकेदुखी बरी करण्यासाठी किंवा जर नाक खूप चोंदलेलं आहे तर असं बंद नाक मोकळं करण्यासाठी हे जिरे अत्यंत उपयोगी मानले जातात. तर असे हे जिरे केवळ एक चम्मच जिरे आपण या ठिकाणी घ्यायचे आहेत. मित्रांनो, त्यानंतर आता हे जे जिरे आहेत, हे जे पाणी आहे दोन कप, हे जोपर्यंत दीड कप राहत नाही तोपर्यंत मध्यम आचेवर आपल्याला हे मिश्रण उकळवायला ठेवायचं आहे. जोपर्यंत दीड कप पाणी शिल्लक राहत नाही तोपर्यंत. मित्रांनो, साधारणतः पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि आपल्याला दिसतंय की साधारणतः दीड कप पाणी हे उरलेलं आहे. आता यामध्ये जो दुसरा पदार्थ आपण टाकणार आहोत, जो दुसरा पदार्थ आपल्याला टाकायचा आहे, तुम्हाला समोर दिसतंय पहा, ही आहेत तुळशीची पानं. आयुर्वेदामध्ये तुळशीचं खूप मोठं महत्त्व आहे. सर्दी, खोकला किंवा कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन दूर करण्यासाठी तुळस अत्यंत उपयोगी असते. तर अशी तुळशीची सात ते आठ पानं स्वच्छ धुवून आपण या मिश्रणामध्ये टाकायची आहेत. तिसरा जो पदार्थ आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे तो आहे आले, ज्याला अद्रक असंही म्हणतात, इंग्लिशमध्ये जिंजर म्हणतात. तर असं हे आलं आपण खिसून टाकणार आहोत. मित्रांनो, आलं आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतं, गरमी उत्पन्न करतं. सर्दी आणि पडसं बरं करण्यासाठी हे आलं अत्यंत उपयुक्त मानलं जातं. तर हे आलं व्यवस्थित खिसून आपण अर्धा चमचा केवळ टाकायचा आहे. हे पहा, जास्त आलं घेऊ नका. आल्याचा जास्त वापर केल्याने उष्णता अतिप्रमाणात वाढते आणि मग उष्णतेचे विकार आपल्याला फेस करावे लागू शकतात. म्हणून खिसलेलं अर्धा चमचा आलं आपण या ठिकाणी टाकतोय. मित्रांनो, आता हे मिश्रण आपण मंद आचेवरती उकळवायास ठेवायचं आहे. लक्षात घ्या, मंद आचेवर अगदी सावकाश ह्याला उकळू द्या. या अद्रकचा पूर्ण जो अर्क आहे तसंच या तुळशीच्या पानांचा पूर्ण अर्क या काढ्यामध्ये उतरायला हवा.
जोपर्यंत हे दीड कप पाणी एक कप उरत नाही, दीड कप पाणी एक कप उरत नाही तोपर्यंत आपण याला मंद आचेवरती उकळवून घेणार आहोत. मित्रांनो, साधारणतः ते झालेले आहेत आणि आपल्याला समोर दिसतंय की हे पाणी एक कप उरलेलं आहे.
पाच ते सात मिनिटे.
आता हे आपण गाळणीच्या सहाय्याने व्यवस्थित गाळून घेऊया. मित्रांनो, आपल्याला समोर जे दिसतंय हे पहा, हे व्यवस्थित मी गाळून घेतलंय. हा हे जे एक कपभर मिश्रण आहे हे आपली सर्दी, पडसे, कफ, घशातली खवखव, घसा दुखणे, खोकला यावरती रामबाण आहे. आता याचा वापर कधी करायचा? मित्रांनो, शक्यतो सकाळची वेळ अतिउत्तम आहे किंवा झोपतानाही घेऊ शकता किंवा दिवसभरात कधीही आपण याला घेऊ शकता. मात्र केवळ एक वेळ हे घ्यायचं आहे, एकापेक्षा जास्त वेळा हे मिश्रण आपण घ्यायचं नाहीये, हा काढा घ्यायचा नाहीये. मित्रांनो, हा काढा घेण्यापूर्वी एक तास आधी आणि एक तास नंतर आपण काहीही खायचं नाहीये, तसंच प्यायचं सुद्धा नाहीये. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. मित्रांनो, अत्यंत साधा सोपा असा हा काढा आपली सर्दी पडसे नक्की दूर करील. ज्यांना याचा स्वाद आवडत नाही अशा लोकांनी यामध्ये हे मिश्रण कोमट झाल्यानंतर, आता हे प्यायचं कधी गरम गरम पिला तरीही चालेल, जर तुम्हाला याचा स्वाद आवडत नसेल तर आपण हे मिश्रण कोमट झाल्यानंतर कोमट झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मध टाका, एक ते दोन चमचे मध टाका, तो व्यवस्थित ढवळून घ्या आणि मग तुम्ही प्या. मात्र जेव्हा हे मिश्रण गरम आहे, उष्ण आहे, त्यावेळी मात्र मध टाकू नका. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा उपाय आपण करून पहा. जर उपाय आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या Best Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं घंटीचं बटन सुद्धा दाबा. आपण चॅनलला सबस्क्राईब केल्याने आम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन घरगुती उपाय आपल्यासमोर मांडण्यास प्रोत्साहन मिळत असते, मदत मिळत असते. धन्यवाद.